रामकृष्ण हरी. Dnyaneshwaritil drustant sidhant व marmik ovya या सदरात आपण वाचन करीत आहोत. आज 18व्या अध्यायातील ओव्यांचे वाचन करणार आहोत. 18व्या अध्यायामध्ये आपणास माहीतच आहे की 1809 1810 ओव्या आहेत. म्हणजे ज्ञानेश्वरीच्या सर्व अध्यायात संख्येच्या दृष्टीने विचार केला तर हा अध्याय सर्वात मोठा आहे. या अध्यायातील वरील सदराखालील म्हणजे दृष्टांत, सिद्धांत, मार्मिक ओव्या आणि काही पौराणिक संदर्भ ओव्यांची संख्या देखील मोठी आहे. या सर्व ओव्या आपण एकाच व्हिडिओमध्ये वाचल्या तर व्हिडिओ 1.5 ते 2 तासाचा होईल आणि <clears throat> मग तो एकाच वेळी बघणे शक्य होणार नाही. या अध्यायात ओव्या तर इतक्या सुंदर व गोड आहेत की त्या न वाचता पुढे जाणे योग्य होणार नाही, म्हणून 3 भागामध्ये व्हिडिओ आपण विभागला आहे. आज आपण पहिल्या भागामध्ये 585 पर्यंत ओव्या ऐकूया. श्री गणेशाय नमः. गीता रत्न प्रासादाचा कळसु अर्थ चिंतामणीचा सर्व गीता दर्शनाचा पाडावो जो लोकी तरी आथी ऐसे जे दुरुनी कळसो दिशे आणि भेटीची हात वसे देवतेची ते तैसेची येथही आहे जे एकेची येणे अध्याये आघवाची दृष्ट होये गीतागमोहा. मी कळसू याची कारणे 18वा अध्यायो मने ओवाईला बादरायणे गीता प्रासादाचा नोहे कळसा परते काही प्रासादे काम नाही ते सांगतसे गीता ही संपलेपणे ते निज बोधे उरावरी भेटते आत्मया श्रीहरी परी मोक्ष प्रसादी सरी सर्वाही आती समर्थाची पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एकची पक्वान्ने देवी श्रवणे अर्थे पठने मोक्षूची लाभे. ऐसा गीता वैष्णव प्रासादो 18वा अध्याय कळस विशदो म्या मनितला हा भेदू जाणूनिया. न मोडता दोन्ही आकारो घडिले एक शरीर हे अर्धनारी नटेश्वर रूपी दिशे. 700 श्लोक अध्याया 18चे लेख परिदेव बोलिले एक जे तुझे नाही. एवं जन्य जनक भावे अध्याऊ अध्याया ते प्रसवे आता एका बरवी पुसले ते. वत्स धालयाही वरी धेनू न वचावी दुरी अनन्य प्रीतीची परी ऐशीच आहे. 18वा अध्यायो नोहे हे एकाध्यायी गीताचे आहे. जै वासरूची गाय दुये तै विळू कायसा तैसे संपता अवसरी गीता दरविले माघारी स्वामी भृत्याचा न करी संवादू काही. देहाची गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोळ्या ना म्हणून धनंजया जिया परी. काल लाटीचे लिहिले न मोडे गा काही केले काळे गोरे पण धुतले फिटोनेने. केले काम्य कर्म तैसे फळ भोगावया धरणे पैसे न फेडिता ऋण जैसे वसंडेना अथवा अतिथी हन पावे ऐसे पडे जे करावे तैते कर्म जाणावे नैमित्तिक गा. वार्षिये क्षोभे गगन वसंते दुनावे वन देहा शृंगारी यौवन दशा जैशी. लता पिके आघवी तव च्युत बांधे पालवी मग हात न लावीत माधवी सोडून निघाली. तैसी नुलांडिता कर्मरेखा चित्त दीजे नित्य नैमित्तिका पाठी फळा की जे अशेखा वातांची वाणी. जे औषध व्याधी अनोळख ते घेतलिया परते विख का अन्न न मानिता भूक न मरी काय. म्हणून त्याज्य जे नोहे तेथ त्यागाते न सुवावे त्याच्या लागी होवावे लोभापर. एका फळाभिलाषन ठाके ते कर्माते म्हणते बंदके जैसे आपण नग्न भांडके जगाते म्हणे. का जिव्हा लंपट रोगिया अन्य दुषे धनंजया अंगान रुसे कुष्टिया माशिया कोपे नाना लुगडी चोखे व्हावी ऐसे आती जरी जीवी तरी संवादानी न मानावी मलिन जैशी. तैशी कर्मे क्लेशकारे म्हणून न न्यावी अव्यरे का अन्न लाभे अरुवारे रांधिते ऋणे.
नाव थडी न पवता न सांडिजे केळे न फळता काठी विले न दिसता दीपू जैसा. तैशी आत्मज्ञान विखे जव निश्चिते नाही निके तव नोहावे यागादिकी उदासीना. तरी महायाग प्रमुखे कर्मे निपजताही अचुके कर्तेपणाचे न ठाके फुंजने अंगी. जो मोले तीर्था जाये तया मी यात्रा करीतो आहे ऐशी श्लाघाची नोहे तो सुजीवी. पिंपरू वांछिया आशा न शिंपिजे पिंपळो जैसा तैशी फळ निराशा कीजती कर्मे. सांडूनी दुधाची टकळी गोवारी गावधने वेटाळी किंबहुना कर्मफळी तैसे कीजे. ऐसी ही हातवटी घेऊनी जे क्रिया उठी आपुले आपण गाठी लाहे चितो. म्हणोनी फळी लागू सांडूनी देह संगो कर्मे करावी हा चांगू निरूपू माझा. अथवा स्वाधिकारू भुजे आपुले वितये सुजे परी करीत यावू भजे निबरपणा. जे कर्मारंभाची कड नावेक होय दुवाड वाहती वेळे जड शिदोरी जैशी. निंब जिभे कडवटू हिरडा पहिले तुरटू तैसा कर्मा ऐल शेवटू खनवाळा होय. गाये दुवाड शिंग शेवंती अडव अंग भोजन सुख महाग रांधिता ठाई. तैसे पुढत पुढती कर्म आरंभीच ती विषम म्हणून तो ते श्रम करिता मानी. तरी स्वाधिकाराचे निनावी जे वाटी आले स्वभावी ते आचरी विधी गौरवे शृंगारोनी. परी हे मी करीतू असे ऐसा आठवू तेजी मानसे तैसेची पाणी दे आशे फळाची पै अवज्ञाने कामना मातेच्या ठाई अर्जुना केलिया दोन्ही पतना हेतू होती. तरी दोन्ही येते जावी मग माताची ते भजावी वाचोनी मुखा लागी वाळावी गायची सगळी.
आवडती फळी आसारी साली आंटोळी, त्यासाठी अवघळी फळाती कोणी. तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा स्वादू, या दुहीचे नाव बंधू कर्माचा की. तरी या दोहीचा विखी जैसा बापू नातळे लेकी, तैसा हो न शकी दुःखी विहिता क्रिया. हा तो त्याग तरुवरू जोगा मोक्ष फळे ये थोरू, सात्विकायचा डगरू याशीच जगी. जाळूनी बीज जैसे झाडा की जे निर्वंशे, फळ त्यागोनी कर्म तैसे तेजिले तेने. हागा सव्यसाची मूर्तीचे होनी देहाची खंती करी ते कर्माची, ते गावंडे गा. मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करेल घटू, केवता ताथो पटू सांडील तो. हिंगू त्राशिला घाणी तरी कैचे सुगंधत्व आणि द्रवपण सांडोनी पाणी केवी राहे ते. आपण लाविजे टिळा म्हणोनी पुसो ये वेळो वेळा, माघाली फिडी निडळा का करू ये गा. तैसे विहित स्वये आदरिले म्हणोनी तेजू ये तेजिले, परिकर्मची देह आतले ते का सांडे. एरवी तरी धनंजया त्रिविधा कर्मफळा गायया, समर्थते की भोगावया जे सांडितीची आशा. आपणची विवूनी दुहिता की न मम मने पिता, तो सुटे की प्रतिग्रहिता जावाई शिरके. विषाचे आगरे वाहते ते विकिता सुखे लाभे जिते, येर निमाले जे घेती वेचो निमोले. येथ जीवेचा हातू फाटे तव जीविता वाटे गोमटे, परी परिणामी शेवटे अवश्य मरण. सवचोर मैत्री चांग जवन पविजे ते दांग, सामान्य भली अंग न शिवे तव. समर्थू आणि ऋणिया मागो आला बाई ज्ञान लोटे तैसा प्राणिया पडे तो भोगू. पडोनी गेली या भिंती चित्रांची केवळ होय माती की पाहाले या राती अंधारे उरे. जै रूपची नाही उभे तैसा उले काह्याची शोभे. आरसे नवीन बिंबे वदन के पा फिटलिया निद्रेचा ठावो कैचा स्वप्नाशी प्रस्ताव मग ते साच कावावो कोण म्हणे. तैसे गा संन्याशी येणे मूळ विद्येशीच नाही जिने मातीचे कार्य कोणे घेपी दिजे. म्हणून संन्यासी पाही कर्माची गोठी किजेल काये परी अविद्या फुला देई आहे जय का. पांघरुणी नईचे उदक आशे नईची माझे खडक परिजानसी का वेगळिक कुडीची ते. भक्त जैसेनी जेथ पाहे तेथ ते तेची होत जाये तो मी तुझे झालो आहे खेळणे आजी. का कवने एके पिंडे विंचितावतरे भांडे मग भवंडीचे दंडे भ्रमे चक्र आणि कर्तृत्व कुलालाचे तीर्थ काय ते पृथ्वीचे आधारा वाचून वेचे विचारे पा. हे असो लोकांच्या राटी होता आगव्या कोण काम सवितया अंगाले. तैसे पाच हेतू मिळणी पाचीची ये कारणी की जे कर्मलतांची लावणी आत्मा श्रीना. आता तिची वेगळाली पाचही विवंचुगा भली तुकोनी घेतली मोती जैशी. काई कुची पुरुषो जैसा अनुसरत नवा रसा नवविधू ऐसा आवडो लागे. तैसे क्रिया शक्ती पवनी असे जे अनपायिनी ते पडिले नाना स्थानी नाना होय. कंदौनी हृदयावरी प्रणवाची उजरी करिता तिची शरीरी प्राणू म्हणीजे. मग ऊर्ध्वींची आरिगे निगा पुढती तिची शक्ती पैगा उदानू ऐशिया लिंगा पात्र झाली.
अधोरंध्राची निवाही अपानु हे नामलाही व्यापकपणे होय व्यानुतेची. आरोगिले निरसे शरीर भरे सरिसे आणि न सांडितासे सर्व संधी. ऐसिया या राहटी मग तिची क्रिया पाठी समान ऐशी किरीटी भुलिजे गा. आणि जांभई शिंक ढेंकर ऐसे सा होतसे व्यापार नाग कुर्म कृकर इत्यादी होय. एवं वायूची ही चेष्टा एकीची परी सुभटा वर्तनास्तव पालटा येतसे जे. ते भेदली वृत्ती पंथे वायुशक्तिगा येथे कर्म कारण चौथे ऐसे जाण. आणि ऋतू बरवा शारदू शारदे पुढते चांदू चंद्रे जैसा संबंधू पौर्णिमेचा. का वसंती बरवा रामो आरामी प्रिय संगमो संगमी आरा आगमो उपचारांचा. नाना कमळी पांडवा विकासू जैसा बरवा विकाशी यावा परागाचा. वाचे बरवे कवित्व कवित्वे बरवे रसिकत्व रसिकत्वे परतत्व स्पर्शू जैसा. तैसे सर्व वृत्ती वैभवी बुद्धीचे एकले बरवी बुद्धी ही बरवनवी इंद्रिय प्रौढी. तरी अवसात आली माधवी ते हेतू होय नव पल्लवी पल्लव पुष्प पुंज दावी पुष्प फळाते. का वार्षिये आणि जे मेघो मेघे वृष्टी प्रसंगू वृष्टीस्तव भोगू सस्य सुखाचा. नातरी प्राची अरुणा देवी अरुणे सूर्योदये होय सूर्य सगळा पाहे दिवो जैसा. तैसे मन हेतू पांडवा होय कर्म संकल्प भावा तो संकल्प लावू दिवा वाचेचा गा. मग वाचेचा तू दिवटा दावी कृत्य जातांची वाटा तेव्हा करतारिगे कामठा कर्तृत्वाचा. तेथ शरीराधिक दळवाडे शरीराधिका हेतूची घडे लोह काम लोखंडे निर्वाळिजे जैसे. का तांतुआचा ताना तांतू घालिता वैरणा तो तंतूची विचक्षणा होय पटू. का रोषे निघाले अवचटे पडिले द्वारकेची वाटे ते शिने परी सुनाटे नवचती पदे. तैसे हेतू कारण मेळे उठे कर्म जे आंधळे शास्त्राचे लाहे डोळे तै न्याय्य म्हणिपे. तैसे शास्त्र साहे विन केले नोहे जरी अकारण तरी लागो का नागवन दान लेखी. आगा बावन्ना वर्णा परता कोण मंत्रू आहे पंडू सुता का बावन्न ही नुच्चारिता जीवाथी. का बाळत्व निघोनी जाय तै बागुला नाही त्राय पै जळालिया इंधन न होय रंधन जीवी. नाना चेवू आलिया पाठी तै स्वप्न न दिशे दिठी तैशी अहम ममता किरीटी नुरे चितया. का रात्रीच्या पोटातो निघाला जो हा भास्वतो तो रात्री ऐशी मातू ऐके काही. पै लक्ष भेदिली आही वरी बाण धावेचे तव वरे जव भरली आथी उरे बळाची ते. नाना चाकी भांडे झाले ते कुंभारे परते नेले परिभ्रमेची ते मागिले भोवंडिले पणे. तैसा देहाभिमानू गेलिया देह जेने स्वभावे धनंजया झाले ते अपैसया चेष्टवीस ते. का तनाचा बाहुला जो आगरा मेरे ठेविला तो साचची राखता कोला मानिजेना. पिसे नेसले का नागवे हे लोकी येवोनी जाणावे ठाणोरियाचे मवावे आणखी घाय. का महासतीचे भोग देखे केर सकळ जग परिते आगे नांग नालोकू देखे. तैसा स्वस्वरूपे उठिला जो सदृश्येशी द्रष्टाटला तो नेने काय राहटला इंद्रिय ग्रामू. जे ज्ञान ज्ञाता ज्ञेय हे जे जगाचे बीजत्रय ते कर्माची निसंदेह प्रवृत्ती जाण. तया जीवा नाव ज्ञाता आणि जे हे सांगितले आता तेची देत पंडू सुता ज्ञान जाण.
तरी शब्द स्पर्शू रूपगंधरसू हा पंचविधाभासू ज्ञेयाचा जो. जैसे एकेची चूत फळे इंद्रिया वेगळ वेगळे रसे वर्णे परिमळे भेटिजे स्पर्शे. तैसे ज्ञेय तरी एकसरे परिज्ञान इंद्रियाद्वारे घे म्हणून प्रकारे पाचये झाले. ज्ञान मोटके ज्ञातया दाविना जव धनंजया तव स्वीकारा की त्यजावया प्रवृत्तीची तो. परिमिनाती देखोनि बकू जैसा निधानाती रंकू का श्री देखोनि कामुकू प्रवृत्ती धरी. जैसे खालारा धावे पाणी भ्रमर फुलाची घाणी नाना सुटला सांजवनी वत्सू चिपा. आगा स्वर्गीची उर्वशी ऐकोनी जेवी मानुषी वारत्याला विजती आकाशी यागाच्या. पै पारिवा जैसा किरीटी चढला नभाची पाठी पारवी देखो निलोटी अंगचे सगळे. हे ना घन गर्जना सरिसा मयूर ओवंडे आकाशात ज्ञाता ज्ञेय देखो नितैसा धाव शिगे. म्हणून ज्ञान ज्ञेय ज्ञाता ही त्रिविधगा पंडू सुता होयची कर्मा समस्ता प्रवृत्ती येत. का भवरेची केला मळा वरकलूचे झाला अंकसळा नाना दिवरी गाला दिवुळाची कामा. तैसा ज्ञेयाची हवा ज्ञाता इंद्रियांचा मेळावा रहाटवी तेथ पांडवा करता होय. का अदृष्ट झालिया उदासू पालटे श्रीमंताचा विलासू पुनिवे पाठी सीतांशू पालटे जैसा. तरी बुद्धी आणि मन चित्त अहंकार हन हे चतुर्विध लक्षण अंतःकरणाचे. बाहिरे त्वचा श्रवण चक्षुरसना घ्राण हे पंचविध जाण इंद्रिये गा. वन्नी ठेविला असे धुमो आथी बीजी जेवी द्रुमो कामनी जोडे कामो सदा जैसा. तैसा करता क्रिया करणे कर्माचे आहे जिंतवनी सोने जैसे खाणी सुवर्णाचे.
जैसा सूर्य न देखे अंधारे, सरिता निजती सागरे, का कवळिलिया न धरे आत्मछाया, तया परी जया ज्ञाना शिवादी तृणावसाना, या भूत व्यक्ती भिन्ना नाडोळती. जैशी हाती चित्र पाहता होय पाणीये मीठ धुता, काचे ओनी स्वप्ना येता जैशी होय, तैसे ज्ञाने जेने करिता ज्ञातव्या ते पाहणे, जाणता न जाणणे जाणावे उरे. तरे पार्था परियस ते ज्ञानगा राजस, जे भेदाची कास धरून चाले. अलंकारपणे झाकले बाळा सोने का वाया गेले, तैसे नामी रूपी दुरावले अद्वैत जया. अवतरली गाडुगा घडा, पृथ्वी अनोळख झाली मुडा, वन्य झाला कानडा दीपत्वासाठी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. उर्वरित ओव्या आपण पुढील भागात पाहूया.